नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी अनिता गरड आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व आंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी आंगणवाडी सेविका भगिनींनो, आपल्याला राज्यव्यापी संप पुकारलेला आहे आणि नोटिसा काढलेल्या आहेत की तुम्ही जर अंगणवाडीवर रुजू झाला नाहीत, हजर झाल्या नाही तर तुम्हाला कामावरून कमी करण्यात येईल. अशा प्रकारे आता अंगणवाडी सेविकाने काय करायचे याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपला संपाचा 38वा दिवस, तरीसुद्धा शासन आपल्याविषयी, आपल्या संपाविषयी कुठल्याही प्रकारची सकारात्मक भूमिका घेत नाही व कुठल्याही प्रकारची चर्चा करण्यास तयार नाही. त्यामुळे आपले आंदोलन चालूच आहेत आणि संपसुद्धा सुरूच आहे. परंतु ज्या नवीन आंगणवाडी सेविका मदतनीस आहेत त्यांना कार्यालयाकडून नोटीस येऊन अंगणवाडीवर लवकरात लवकर रुजू व्हा आणि आहार वाटप करा असे सांगण्यात आलेले आहे. आणि 2 दिवसापासून अंगणवाड्या ज्या नवीन रुजू झालेल्या आहेत त्या सेविका आणि मदतनीसने अंगणवाड्या चालू पण केलेल्या आहेत. परंतु आता आपल्याला सुद्धा नोटीस येण्याची शक्यता आहे, ती शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे आपण काय करायचे आहे, सर्वांनी आपापल्या निर्णयावर ठाम राहायचं आहे. फोडा आणि राज्य करा अशा प्रकारे कूटनीती सरकार इंग्रजांनी आपल्यासाठी अवलंबत आहे, परंतु कुणीही त्याला बळी पडायचं नाही. आपल्याला आपल्या कार्यालयाकडनं सांगितलं जात आहे की या गावच्या अंगणवाड्या सुरू झालेल्या आहेत, त्या गावच्या अंगणवाड्या सुरू झालेल्या आहेत, आहार वाटप चालू आहे. परंतु अशा अफवावर विश्वास ठेवायचा नाही आणि आपण कुणीही त्याला बळी पडायचे नाही. जोपर्यंत आपल्या कृती समितीकडनं आपल्याला आपल्या संघटनेकडनं आदेश येत नाही अंगणवाड्या चालू करायच्या किंवा संपाची दिशा काय आहे ते सतत सांगितलं जातं मेसेजद्वारे, व्हॉट्सअपद्वारे. त्यामुळे आपण आपल्या कृती समितीवर किंवा ज्या आपल्या अंगणवाडी ताई माहिती सांगत आहेत त्यावर विश्वास ठेवायचा आहे आणि त्याप्रमाणेच आपल्याला आपले निर्णय घ्यायचे आहेत. कोणाच्याही दबावाला बळी पडायचे नाही. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथेच थांबूया. तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.